RAHATA तालुक्यातील वाकडी येथे खंडोबाचे जागृत देवस्थान असून या स्थानाला प्रतिजेजुरी म्हणून देखील संबोधले जाते. चंपाषष्ठी निमित्तानं लाखो भाविकांची मांदियाळी खंडोबाच्या दर्शनासाठी दिसून येते. वांगे आणि कांद्याच्या पातीचे भरीत तसेच बाजरीपासून बनवलेला रोडगा नैवेद्य म्हणून खंडोबाला दिला जातो. वांग तसेच कांद्याची पात वाहून त्याचा नवं जुनं फेडून आहारात समावेश केला जातो. येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणांबरोबरच खोबरं भंडारा उधळत तळी भरून आरती केली जाते.
मोर्या निळा घोडा मनाचा ना निळा घोडा पाय मे तोडा कमरे करगोटा बेमे येरा सुंदरे आरती कारी नाना पारी देवाले भक्तागारी खोबरेचा गोटका खोबरेचा गोटका भंडाराचा झटका बोल सदानंदाचा येळकोट येळकोट.
हजारो गोंधळी येथे जागरण गोंधळ घालतात, तर नवविवाहित दाम्पत्य जागरण गोंधळ घालून खंडोबाचा आशीर्वाद घेतात.
वाकडी गाव जे आहे ते या ठिकाणी जेजुरीवरनं खंडोबा आपल्या सैन्यासह बानूला भेटण्यासाठी ते चंदनापुरी या ठिकाणी निघले होते. मात्र मुक्काम करत करत पाचवा मुक्काम ह्या वाकडी गावामध्ये केला. वाकडी गावात मुक्काम करण्या करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी दंड अरण्य होतं, त्या दंडर अरण्याचं या ठिकाणी पाणी नसल्यामुळे देवाने हे जे खडगं मारलं. खडगं मारून या ठिकाणी पुरातन बारव आहे, त्या बारवेला खूप असा पाण्याचा सडा लागलेला आहे व दंडकारण्याचं अरण्याचं या ठिकाणी पुन्हा सजीव रूपात निर्माण झालेलं आहे. त्यानंतर आपली जी काही बानूला शोधण्यासाठी मोहीम ती पुन्हा देवाने चालू ठेवली. मात्र बानूकडे जाताना आपलं पूर्णपणे सैन्य या ठिकाणी बानूला न कळावे म्हणून वाकडीतूनच जेजुरीसाठी पुन्हा पाठीमागं पाठवले व एकटे खंडोबा मालेगावला चंदनापुरीला निघाले. मात्र त्यांच्याकडे त्यांचा खडग होता, तो खडग देवाने वाकडीतून भिरकून तो पुलतांबा येथे नदीपात्रात गोदावरीत पडलाय व त्याचे अजूनही सांगता आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर गोदावरीच्या नदीकाठी खडगा आपणास पाहावयास मिळतो. तसेच या ठिकाणी पाचवा मुक्काम केल्यामुळे या ठिकाणी भक्तांचे जे काय नवस असतील, नवस भक्त वाकडीमध्ये फेडतात, जेजुरीला पण नवस करतात, पण जेजुरीचे नवस जेजुरीत न फेडता वाकडीत फेडला जातो, वाकडीतला नवस वाकडीतच फेडला जातो, अशी या वाकडीची आख्यायिका आहे.
तो जो घोडा आहे तर मग तो घोडा असा आहे का इथं घोड्याची स्थापना आहे, म्हणजे शेंदूर हा कुठल्या देवाला नाही आहे, पुऱ्या महाराष्ट्रात नाही. तर मग इथं देवाचे घोडे मागे फिरले इथून, स्वतः इथं पिंड आणि नंदी नाही आहे लिंग, तर मग देवाचे घोडे मग ही घोड्याची स्थापना, इथं घोड्याचा मान आहे, इथं शेंदूर लावला जातो इथं, म्हणून घोड्याचा स्थापना आहे, घोड्याचा मान आहे. घोडे मागे फिरले म्हणून घोड्याचे मान वाकडी झाले म्हणून गावाचं नाव वाकडी ठेवलं आहे. तिथं भरीत रोडग्याचा नैवेद्य ठेवल्याशिवाय त्यांना समाधान वाटत नाही. प्रत्येकजण इथं, आणि आमच्या इथं असा नियम आहे का प्रत्येक घरी वाघोबा तळी भरायला आलाच पाहिजे. तळी भंडार प्रत्येक भरल्याशिवाय प्रत्येक घर असं एकही घर सापडायचं नाही. ठीक आहे, बाकीचे इतर जे लोक आहेत हे सर्व समाजाचे लोक तळी भंडार केल्याशिवाय नैवेद्य दाखवल्याशिवाय राहत नाही. तर कमीत कमी आमच्याकडं दोन लाख लोक गोळा होतात.
आमच्या गावातल्या प्रत्येकाच्या देवावर खंडोबा आहे, म्हणजे राज्यभरात आहे. महाराष्ट्रात खंडोबाला म्हणण्यापेक्षा देशामध्ये खंडोबाला म्हणलं तर कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, तामिळनाडू असेल, तर हे कुलदैवत म्हणून प्रत्येकाच्या देवावर. आमच्या गावातही तेच आहे. तर का ही जी आठ बाकीचे ठिकाणं आहे, पाली, सेगूड, याचा जे प्रत्येक ठिकाणी खंडोबा गेला आहे त्यातलं एक आप आमच्याकडे आलेलं आहे. तर आमच्याकडे खंडोबा येताना तो याला चालले होते चंदनपुरीला. चंदनपुरीला जाताना तिथं एक मुक्काम झाला आणि मुक्काम झाल्यानंतर खंडोबा इथं थांबले आणि पुढे निघले. पुढे निघाल्यानंतर माना घोड्याच्या वाकड्या झाल्या म्हणून देवानी इथं स्थापना झाली, देव इथं थांबले एक आणि घोडे काढून दिले. घोडे काढून दिल्यापासून ह्या गावात खंडोबाची स्थापना झाली आणि तत्पासून म्हणजे पूर्वीच्या इतिहासापासून प्रत्येकाच्या देवावर खंडोबाचं कुलदैवत असल्यामुळं प्रत्येक हा या चंपाषष्ठीला एक सहा महिने कांदा वांग खा नवीन खात नाही, जुना असेल ते प्रत्येक कुटुंबातला एक जण एक नवं धरतो आणि प्रत्येक जण ह्या खंडोबाच्या यात्रेमध्ये उत्सवामध्ये सहभागी होतो. वर्षातून तीन यात्रा भरतात, चैत्र पौर्णिमेला भेटती, चंपाषष्ठीला आणि दीपावलीच्या दरम्यान जी भाऊबीज असती भाऊबीजीला इथं कार्यक्रम होतो.
प्रतिनिधी सचिन बनसोडे, MY NEWS, Rahata.